तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि four B H K flats, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा. देवळाली प्रवरा नगर परिषदेचे माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष सत्यजित कदम यांच्या वाढदिवसानिमित्तानं शहरात उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. तर विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून आणि काहींनी सोशल मीडियाच्या माध्यमातून कदम यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केलाय. सुरुवातीला माजी आमदार चंद्रशेखर कदम यांनी भेट देत सत्यजित कदम यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्यानंतर प्रीती सत्यजित कदम तसेच शहरातील महिला भगिनींच्या वतीनं औक्षण करून पौराणिक पद्धतीनं अभिष्टचिंतन केलं गेलं. सामाजिक, राजकीय, धार्मिक, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांनी कदम यांना शुभेच्छारूपी आशीर्वाद दिले आणि त्यांचं कार्य तसेच योगदानाबद्दल गौरवोद्गार काढले.
आमचं युवा नेतृत्व देवळाली प्रवरा नगर परिषदेचे माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष सत्यजितदादा कदम यांचा वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळा आज या ठिकाणी मोठ्या आनंदात जल्लोषात साजरा होत आहे. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, धार्मिक, कला, क्रीडा सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी या ठिकाणी उपस्थित राहून दादांना वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आज शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे आज देवळाली प्रवरा शहरातील सर्वच भागातील लोकांनी दादांच्या ऑफिसमध्ये उपस्थित राहून या ठिकाणी उपस्थित राहून त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिलेल्या आहेत.
या कार्यक्रमाला साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे, भाजपा जिल्हा सरचिटणीस अमोल भनगडे, धनलक्ष्मी उद्योग समूहाचे अध्यक्ष विष्णुपंत गीते, सोसायटीचे माजी चेअरमन शहाजी कदम, मच्छिंद्र कदम, प्राध्यापक सुधाकर कदम, सोपान शेटे यांसह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. तर सत्यजित कदम फाउंडेशनचे सदस्यही मोठ्या संख्येनं हजर होते. दरम्यान शहरातील अनेक ठिकाणी अभिष्टचिंतन सोहळे उत्साहात पार पडले. तीनचारी, गडाख वस्ती शाळा, चव्हाण वस्ती, दत्त मंदिर, वैष्णवी चौक, समर्थनगर दत्त मंदिर, पाण्याची टाकी, राहुरी वृंदावन कॉलनी, हनुमान मंदिर, कराळेवाडी, चेतन कदम वस्ती, आदिनाथ तांबे वस्ती, बिरोबावाडी, शेटेवाडी चौक, बैलगाडी यार्ड, राहुरी फॅक्टरी, कानिफनाथ मंदिर, श्रीराम मंदिर आदी ठिकाणीही वाढदिवसाचे अनेक कार्यक्रम आयोजित केले गेले. या सर्व अभिष्टचिंतन सोहळ्यांमुळे शहरभर उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग एस एम ग्रुप संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ सहाशे ते साडेआठशे स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. एस एम ग्रुप, सत्त्याण्णव पाचशे एक त्र्याण्णव नऊशे एक.